अजून लांबणार आणि मांजरमला तिसरी सभा घ्यायची वेळ येते की का असं वाटलं होतं मला. परवा कुंटूरची सभा, कुंटूरला गेलो आणि कुंटूरला कुंटूर मांजरमला कसा पोचायचं, गंगाधररावने हात पकडून मला तिथे थांबून घेतलं आणि गंगाधररावने हिशोब चुकता केला. मागच्या वेळी इकडून तिकडे गेलो, तिकडे पाच मिनिटच मिळाली फक्त मला. त्यामुळे मला वाटलं की आज मांजरमची मंडळी वाट पाहत बसलेली आहे. येऊन गेलो मांजरमला, उशीर झाला, पण मी सांगून गेलो मांजरमच्या लोकांना भेटल्याशिवाय मी जाणार नाही. आणि म्हणून आज मुद्दाम या जाहीर सभेच्या निमित्ताने माझे दोन शब्द आपल्यासमोर व्यक्त करण्याकरता आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळवण्याकरता मित्र मी या ठिकाणी आलेलो आहे. गंगाधररावांचे आशीर्वाद, गंगाधररावांची शुभेच्छा मला दिल्याच. कोणी मला गृहमंत्री करते, कोणी मला मुख्यमंत्री करते, मला काय पाहिजे हे तर विचारा मला अगोदर.
Sir sir sir.
परंतु नांदेडच्या लोकांचा मी ऋणी आहे. नांदेडच्या लोकांनी आम्हा प्रेम केवळ माझ्यावरच नाही, शंकरराव चव्हाण साहेबांवर सुद्धा याच्यापेक्षा दुपटीने या ठिकाणी प्रेम आपण सर्वांनी केलं होतं. मांजरम एक अतिशय जागरूक राजकीय केंद्र सध्या झालेलं आहे. जिल्हा परिषदला एवढीच गर्दी, विधानसभेला एवढीच गर्दी, लोकसभेला एवढीच गर्दी. बाबा नक्की नीट करणार की नाही हे सांगा आधी मला, कारण की मी तुमच्या भरोशावर या ठिकाणी निवडणुकीला उभा आहे. मी उभा यासाठी आहे की राहुल गांधींनी मला सांगितलं, मी त्यांना म्हणलो मी पक्षाचा सैनिक आहे, पक्ष जे म्हणेल ते मी ऐकायला तयार आहे. मागच्या वेळेस सुद्धा मी लढलो, यासाठी लढलो की मी जर लढलो नसतो तर कदाचित जागा ऐंशी हजार मताधिक्याने आली नसती. लोकांनी भरोसा केला आणि लोकांनी मला निवडून दिलं. यावेळेस राहुल गांधी मला म्हणाले तुम्ही उभं राहा, तुमच्याशिवाय उमेदवार तिकडे दुसरा कुणी नाही उभं राहिला. मी बिलकुल तयार आहे. पक्ष सांगेल त्या आदेशाला मानून मी उभं राहायला तयार आहे आणि तुमच्या भरोश्यावर मी त्या ठिकाणी हो म्हणून आलो, मला सांगितलं पाहिजे. आज ही निवडणूक स्पर्धा लागली आहे भाजपमध्ये, कोण लीड घेऊन दाखवतो, कोण लीड घेऊन दाखवतो, कोण उमेदवार, सगळे उमेदवारी तयारी सुरू आहे तिकडे. मित्र हो, त्यांची स्पर्धा होऊ द्या, पदाला पुढे जायचं हा भाग वेगळा. पण तुम्हाला एवढं सांगायचंय, आपण निर्णय घेत असताना मांजरममध्ये रणभूमी निर्माण होणार नाही. कुठेतरी विचाराने आपण पक्क राहिलं पाहिजे, कुठेतरी कार्यक्रमावर आधारित आपले निर्णय झाले पाहिजेत. आणि देश कुठल्या, हा निवडणूक काही अशोक चव्हाणापुरती एवढी निवडणूक मर्यादित नाही आहे.
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि या देशामधल्या निवडणुकीमध्ये माझा किंवा माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचा तुलनात्मक विचार जर केला तर मला वाटतं तुमची बाजू देशामध्ये मी नक्कीच चांगली मांडू शकतो, याबद्दल तुमच्या मनात शंका असण्याचं काही कारण नाही आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी भांडतोय, भांडू. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून भांडतोय, भांडत राहू. शेतकऱ्यांना दुधाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या उत्पन्नाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होता कामा नये, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. हे सगळे विषय गेल्या चार वर्षापासून सातत्याने धरावून धरले. मी राज्याचा प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष आहे आणि काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळत असताना, महाराष्ट्राचा विचार करत असताना मला माझ्या नांदेडचा विचार आहे. माझ्या म्हणजे नांदेड सोडलेलं नाही मित्र. मी कधी म्हणलो नाही भाजपच्या अध्यक्षासारखं. भाजपचा अध्यक्ष काय म्हणतो, शेतकऱ्यासाठी एवढं केलं तरी रडतात साले, तरी रडतात साले. टीव्हीवर बघितलं असं ना शेतकऱ्याला काय म्हणतात. आम्ही तर कधी असं म्हणलो नाही. दानवेपेक्षा मी नक्कीच सिनियर आहे, राज्यात दोनदा मुख्यमंत्री राहिलेलो आहे, पण माझ्या कधी सत्तेची मस्ती माझ्या डोक्यात गेली नाही, जाणार नाही. मी तो स्पष्ट सांगून टाकतो. अरे आम्ही शंकरराव चव्हाण साहेबांनी देशाचं गृहमंत्रीपद पाहिलं, देशाचं राज्याचं मुख्यमंत्रीपद दोनदा पाहिलं, मी दोनदा राज्याचा मुख्यमंत्री राहिलो, देशाचे गृहमंत्री वित्तमंत्री चव्हाण साहेब राहिले. पण चव्हाण साहेबांची भाषा कधी साले, कधी मेले, कधी अमुक कसे राहिले नाही कधी चव्हाण साहेब, कधी केलं का? कधीच नाही. विनम्रपणे हात जोडून सगळ्या लोकांसमोर चव्हाण साहेब गेले आणि विनम्रतेने तुम्हाला मतदान मागितलं आणि चव्हाण साहेबाला आपण सर्वांनी डोक्यावर ठेवून देशाचं गृहमंत्री केलं. हा मतदारसंघ शंकरराव चव्हाण साहेबाच्या नावानं आजही जाणला जातो दिल्लीमध्ये, नांदेड म्हणजे शंकरराव चव्हाण. मित्र हो, ही पुण्याई ही शंकरराव चव्हाणांची आम्ही नाकारत नाही, पण केवळ त्यांच्या पुण्यावर आम्हीच काही करतो असं नाही, कर्तृत्वाची जोड सुद्धा ह्याला लावलेली आहे. त्यांच्यानंतरची जबाबदारी मी सांभाळतोय, वसंतराव चव्हाण सांभाळतायत, आमचे कुंटुरकर साहेब राष्ट्रवादी जरी असले तरी तेही सांभाळून आहेत. कुठला दुसरा तिसरा पक्ष त्यांनी कधी पकडला नाही. आमची भूमिका आहे की नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसची ताकद आहे, काँग्रेसची ताकद आहे ती अधिक सांभाळण्याची गरज आहे. आणि लोक आम्हाला कधी नाकारले असतील, आमच्या काय चुका झाल्या असतील म्हणून नाकारलं, लोकांना जनतेला दोष मी देत नाही. आम्ही कुठेतरी कमी पडलो असू म्हणून लोक आम्हाला कदाचित कधीतरी इकडे तिकडे झालं असेल. मित्रांनो, आज देशातले असंख्य प्रश्न समोर असताना देशाच्या चाव्या तिजोरीच्या चाव्या कोणाच्या हातात द्यायच्या हा खरा प्रश्न या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या मनामध्ये असला पाहिजे. हे काही विधानसभेची, जिल्हा परिषदची, पंचायत समितीची नाली झाली नाही, गटर झालं नाही, अमुक झालं नाही, जिल्हा असं झालं नाही, तो कसा मी कसा, मी मोठा तू मोठा, माझा समाधान तुझा समाधान, माझी जात ही माझी जात ती, ही निवडणूक त्याची नाही. मित्र, ही निवडणूक आहे देशाचा चौकीदार. जे म्हणतात ना, देश का मैं प्रधान सेवक हूं, मैं देश का प्रधान सेवक हूं, मैं देश का चौकीदार हूं. चौकीदार म्हणजे मांजरमचा चौकीदार जर आपण जर पाहिला तर तो बिचारा इमानदार चौकीदार आहे. नांदेडचा चौकीदार जर पाहिला तो इमानदार यासाठी आहे, महिन्याला दोन चार हजार रुपये मिळत असतील बिचारा जेमतेम खायला पोट पाण्यासाठी, पण नांदेड सांभाळतो, आपलं दुकान सांभाळतो, आपलं घर सांभाळतो, आपली गाडी सांभाळतो, प्रामाणिकपणे काम करणारा तो चौकीदार आहे. आणि देशाचे चौकीदार म्हणून ज्या मिरवतात त्यांनी चाळीस हजार कोटीचा घपला केला आणि ढेकर सुद्धा दिला नाही, लोकांना कळू सुद्धा शकलं नाही. तर राहुल गांधींनी शोधून काढलं की चाळीस हजार कोटीचा हिशोब द्या. तुम्ही इतरांना म्हणता ना खाऊंगा ना खाने दूंगा, तुम्ही एवढं खाल्लंय की जुलाब सुरू झाले आता, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि देश का चौकीदार त्याला विचारलं तर लोक म्हणतात देश का चौकीदार, देश का चौकीदार, ही लोकांच्या तोंडातून उत्तर येत आहे. हा चौकीदार म्हणजे नेमका कोण आहे? प्रधान सेवक. मैं देश का सेवक हूं भाई और बहनों. बरं, भाई और बहनों म्हणले की लोक खुश. त्यावेळेस पाच वर्षापूर्वी भाई और बहनों ते पाच वर्ष काढले त्यांनी. बस पंतप्रधान झाल्यावर कमी काय, सरकारचं विमान आहे, सरकारचा पैसा आहे, सरकारच्या सगळ्या गोष्टी खाऊन पिऊन सगळं मस्त चाललंय. जगात फिरून आले, देशात माणसं मरतात कोणी पाहायला तयार नाही. जगात फिरून आले बाबा, दुबईला गेले, अमेरिकेला गेले, चायनाला गेले, चीनचा राष्ट्राध्यक्ष इकडे येतो काय, बसतो काय, झोका झोका घेतात काय त्याच्याबरोबर, सगळं टीव्हीवर चालू, मस्तपणे चालू आहे. माणसं मरतायत, त्याच्या मरतायत साले मरू द्या, काय फरक पडतो, आमच्याकडे बहुमत आहे. मित्र, बहुमताने डोकं खराब होऊन गेले यांचं. बहुमताने डोकं खराब होऊन घ्यायचा कार्यक्रम काय आहे सध्या? टीव्हीवर चोवीस तास भाईयो बहिनो भाईयो बहिनो भाईयो बहिनो, टीव्हीवर चोवीस तास चालू. लोक बघताय कसा चालतो, कसा दिसतो. लोकांना माहित नाही ह्यांनी घातलेले कपडे किती कोटी रुपयाचे, लोकांना माहितीच नाही. दोन दोन वेळा बदलतो, दिवसात तीन वेळा बदलतो. आमचे बघा चुरगळून दिवसभर धूळ खात खात आलो आम्ही. तिकडे तर मात्र दिवस सकाळ संध्याकाळी कडक कपडे आहेत. सकाळी दुपारी नांदेडला, दुपारी लंडनला, संध्याकाळी हाँगकाँगला, परत संध्याकाळी दिल्लीमध्ये. सरकारचं विमान चालूच आहे, मस्तपणे चालू आहे. देशाचा प्रधानमंत्री, प्रधानसेवक.
मी तर काय चाललं काय, देशातल्या गरीब माणसाला कोणी विचारण्याच्या बाबतीमध्ये भूमिका आहे का? आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न देशातला कुठला आहे? देशातला सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे तो सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे. पोरं आमची शिकतायत, आईबाप मजूर आहे, दोन वेळेस कशी तरी मजुरी करतात, शेतात काम करतात, अनेक लोक भेटतात ना, विचारतो आईबाप काय करतात तुझे आई वडील? साहेब म्हणतात माझा वडील शेतामध्ये मजूर, आई पण शेतामध्ये मजुरी करते, दोन वेळेस काहीतरी पन्नास शंभर रुपये तीनशे रुपये दिवसाला मिळतात, कसं बसं घर चाललं, दोनशे रुपये वाचवतो, महिन्याला माझी फी शाळेची कॉलेजची माझा बाप भरतो, घरात काही नाही साहेब. बहिणीचं लग्न करायचं कसं होणार मला माहित नाही, कर्ज काढून बाप म्हणतो लग्न करणार आहे. आता ह्या पोरांनी शिकायचं, बापाने शिकवायचं पोराला, मुलीला शिकवायचं, शिकल्यानंतर झालं का आहे काय, हाताला काम नाही आहे, हाताला काम नाही. ग्रॅज्युएट पोरगा म्हणतो साहेब मी आता ग्रॅज्युएट झालो, बीएससी झालो, बीकॉम झालो, बीए झालो, डेप्युटी कलेक्टर झालो, इंजिनियर झालो, डॉक्टर झालो, माझ्या हाताला कामच नोकरी नाही, मला कुठे हॉस्पिटलमध्ये नोकरी नाही, कुठंच काही नाही, मी करू काय? अशा प्रकारची अवस्था देशातल्या बेरोजगारांची झालेली आहे. हे काय म्हणतात, अरे नौकरी नहीं तो क्या हुआ, हमने बोला था दो करोड़ लोगों को नौकरी देंगे, पांच साल में दस करोड़ लोगों को नौकरी देंगे, नौकरी नहीं मिलती जाके पकोडे तळो बोले, म्हणजे भजी तळा म्हणतो, भजी तळा. ही मजाक आहे की नाही मला सांगा, ही टिंगल आहे की नाही? एखाद्या माणसाला हिनवण्याचा प्रकार आहे की शिकलं तर काय नोकरी नाही तर काय, भजे तळा, भजे विकून भजे जरी विकले तरी पैसे मिळतात. अरे भजे काय, रस्त्यावर भीक मागितली तर पैसे मिळतात. रे बाबा, पण शिकवलं कशाला आमच्या पोरांना तुमच्या? ही अवस्था सगळ्यात जास्त बेरोजगार, सगळ्यात जास्त बेरोजगार देशात कुठल्या असतील जगाच्या पाठीवर, तर भारतामध्ये या गेल्या पाच वर्षामध्ये सगळ्यात जास्त बेरोजगारी निर्माण झालेली आहे. मला आता इकडे शिकलेली बरीचशी पोरं असतील, त्यांनी इंटरनेटवर जाऊन बघावं, मी खोटं बोलत असेल तर भारत देश हा बेरोजगारांचा देश झालेला आहे. आणि नोकरीच्या बाबतीमध्ये काय चाललंय, मला मुद्दाम तुम्हाला आठवण करून द्यायची, मी राज्याचा मुख्यमंत्री असताना नांदेडला मी जवळपास कारखाने अनेक अनेक एमओयू केला, कारखाने आणले, काही चालू झाले, काही येऊ शकले नाही, सरकार बदललं. पण मी घोंगराळ्यापासून मारतळ्यापर्यंत जवळपास हजार एकरची जमीन मी त्यावेळेस नोटिफाय केली होती, मी नोटिफाय केली होती आणि नोटिफाय करून त्या जमिनीवर त्या ठिकाणी कारखाने यावे म्हणून मी प्रयत्न केला. पण मी गेल्यानंतर आजच्या भाजपच्या उमेदवाराने त्या सगळ्या जमिनी सोडून दिल्या. उद्योग म्हणजे आम्ही एकीकडे जमिनी, आज कायदा काय म्हणतो, चारपट भाव आहे जमिनीला, म्हणजे तुम्ही जमीन जर सरकारने घेतली तर ग्रामीण भागातल्या जमिनीला चारपट भाव आणि शहरातल्या जमिनीला दुप्पट भाव सरकार देते. त्यात इन्कम टॅक्स अजिबात लागत नाही, शंभर टक्के व्हाईट पैसा तुमचा मिळतो. तर यांनी जमिनी सोडून दिल्या.
आता नांदेडला उद्योगला जागा नाही. नांदेडला नवीन कारखाना आणायचा असेल किंवा कारखानदारी तर तुम्हाला नोकऱ्या पाहिजे असेल तर आता जा मुंबई पुण्याला, जागाच नाही तुम्हाला. नांदेडमध्ये कारखानाच नाही, नांदेडमध्ये नवीन नोकरी नाही. आता तुम्हाला हाताला काम पाहिजे असेल तर पुण्याला जा, मुंबईला जा, हैदराबादला जा. मुंबई, पुणे, हैदराबाद आपल्या ग्रामीण भागातल्या माणसांना राहणं परवडणार नाही, मला सांगायची गरज नाही. मी जमीन ठेवली होती, यांनी सोडून दिली. यांना कोणातरी जवळच्या माणसाला विकत द्यायची होती, ते काढून दिले ते पैसे. आता मला सांगा, नांदेडच्या लोकांनी आज बघायचं कुठे? मित्र, तुम्ही निराश व्हायचं कारण सांगायचं तात्पर्य आहे, ही मंडळी एवढी नतद्रष्ट मंडळी आहे. नांदेडच्या विकासात काय योगदान आहे यांचं मला सांगा. बंद पडलेले कारखाने आम्ही सुरू केले, त्यांनी कारखाने जाऊ द्या, कारखाने आणलेच नाही. दारूची दुकानं आणली त्यांनी आणि पोरा सोराला दारू पिकायला शिकवलं, त्यांनी शिकवलं असेल. तर दुकानं बघा, तवड्याला दुकान आहे, नरसीला दुकान आहे, सगळीकडे दुकानं दुकान, दहा दुकानं आले असेल नांदेडमध्ये. कोणाच्या नावावर दुकानं शोधा. सतरा सतरा दुकानं आली की कोणी आणली, कोणाच्या कालावधीमध्ये आणली, कोण अधिकारी होते आणि ही दुकानं आज कोणाच्या ताब्यात आहेत ही माहिती काढा. सगळं तुम्हाला कळेल की सत्तेतून पैसा मिळवलेला आहे आणि पैशातून सत्ता मिळवण्याकरता आज वाटेलच्या थराला चालले. हे कंधार लोह्याच्या लोकांना विचारा कसं असतं निवडणूक कंधार लोह्यामध्ये. हे माणसं थवेच्या थवे रात्री संध्याकाळी बसली माणसं पिऊनच बसतात. असा कार्यक्रम चालला आहे. काय लागलं आपल्या जिल्ह्यात तर हे सोंग येता कामा नये. आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये अशा सवयी जर लावल्या अशा सवयी जर लावल्या मित्र हो, तर ह्या निवडणुका उद्या कुठल्याही कार्यकर्त्याला परवडणार नाही, सामान्य माणसाला ग्रामपंचायत सुद्धा परवडणार नाही. अशा प्रकारची अवस्था ह्यांनी आज निर्माण केलेली आहे. मी जाहीर आरोप आहे, हिंमत असेल तर ते उत्तर द्यावं, माझा जाहीर आरोप आहे, मुद्दाम सांगितलं पाहिजे. मित्र, हे सगळं चाललेलं आहे की आपल्याला परवडणार आहे का? राज्याचे मुख्यमंत्री येतात, नगरपालिकेच्या निवडणुकीला आले, नगरपालिकेच्या निवडणुकीला आले आणि म्हणले नांदेडचा बालेकिल्ला, मला यायची गरज नाही, माझा अमुक अमुक व्यक्ती, माझा अमुक अमुक हा आमचा सहकारी, हा अशोक चव्हाणाला पुरून उरेल. नांदेडच्या नगरपालिकेमध्ये लोकांनी एक्क्याऐंशी पैकी त्र्याहत्तर जागा काँग्रेसला निवडून दिल्या आणि मुख्यमंत्र्यांना उत्तर दिलं की नांदेडमधल्या निवडणुकीला तुम्ही येऊन तरी पहा, नांदेडची जनता काय उत्तर देते बघा. राज्याचा मुख्यमंत्री असो कोणी असो. आज तर प्रधानमंत्री येऊन गेले दोन दिवसापूर्वी, नंतर आता मुख्यमंत्री काल पण आले, आज पण आले, गडकरी येऊ लागले. तर अशोक चव्हाणला घेरण्याची एवढी जोरात मोहीम सुरू झालेली आहे. यांना अशोक चव्हाण राष्ट्रीय राज्य पात्र चालत नाही, त्यांना भीती वाटते की हा माणूस जर राहिला तर काँग्रेस मजबूत नांदेडमध्ये केली तर महाराष्ट्रामध्ये मजबूत होऊन जाईल, पण अशोक चव्हाण नको.
आणि मग हे बाजार बुंगे आणले, जमा करून आणलेले आहेत आणि खोटे नाटे आरोप आणताय. मुख्यमंत्र्यांनी आज सांगितलं की नांदेडचं गोदावरीचं पाणी गुजरातला देण्याचा निर्णय दोन हजार साली अशोक चव्हाणांनी घेतला. मित्र, अशोक चव्हाणांनी असा कुठलाही निर्णय घेतला नाही.
पिशवी काढ बरं समोर साईडला, फुलाची पिशवी काढ, फुलाची फुलाची पिशवी काढ साईडला.
पण मुख्यमंत्र्यांवर मला जाहीर आरोप आहे, अप्पर पेनगंगेचं पाणी, अप्पर पेनगंगेचं महाराष्ट्राला नांदेडला मिळणारं पाणी, मग ते पाणी उमरी, धर्माबाद, मुदखेड, अर्धापूर या सगळ्या भागामध्ये पाणी मिळणार होतं. ते पाणी तुम्ही कपात करून वरच्या भागात इतर जिल्ह्यामध्ये वळवण्याचा निर्णय घेतला. नांदेडला तुम्ही काय घोडं मारले नांदेडच्या लोकांनी की नांदेडचं सिंचनाचं पाणी तुम्ही कमी करू लागलात, याचं पहिलं उत्तर द्या तुम्ही. हा निर्णय तुम्ही घेतला, तुमच्या भाजप सरकारने घेतला आणि आमच्या भागातलं सिंचनाचं मिळणारं पाणी तुम्ही जर रोखणार असाल, आम्ही गपचूप बसायचं का? की राज्यपालांना भेटलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि मी प्राधिकरणाकडे अर्ज घातला कोर्टामध्ये. अप्पर पेनगंगेचं पाणी शंकरराव चव्हाण साहेबांनी तो प्रकल्प आणला, एक लाख पंचवीस हजार एकरला पाणी मिळणार होतं, ते फक्त आता पस्तीस टक्क्यावर प्रकल्प आलेला आहे. जबाबदार तुमचं सरकार आहे, याचं उत्तर द्या आणि मग माझ्याकडे उत्तराची अपेक्षा करा. जोपर्यंत तुम्ही या बाबतीत खुलासा करणार नाही तर तुमच्याही गोष्टीला मला उत्तर द्यायची गरज पडत नाही. मी तर स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. ते चाललंय. आता मगाशी लोकांनी सांगितलं की साहेब बिलोलीमध्ये पाणीच मिळत नाही, लिंबोटीचं लोअर मन्नारचं पाणी सगळं पाणी वरच्या भागात घेतलं तर मिळत नाही आम्हाला. आमचं म्हणणं वरच्या भागात पाणी देऊ नये असं म्हणत नाही आम्ही. वरच्या भागातलं पाणी वर मिळावं, आमच्या हिश्श्याचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. हे वाळवंट आमचं या ठिकाणी करून टाका, जबाबदार कोण आहे याला? हे मूलभूत प्रश्न आहे मित्र. हे निवडणूक कशा करताय? या मूलभूत प्रश्नावर उत्तर दिलं पाहिजे. रस्ता झाला का, नाली झाली का, हायवे झाला काय विषय नाही. प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, शेतीला उत्पन्न काय नाही, उत्तर कोण देणार याला? निवडणुका येतील झाली, चार दिवसाची निवडणूक आता राहिली, चार दिवस ती निवडणूक चार दिवसाची आहे, पण शेतीला काही पाणी मिळणार नाही, मग उत्पन्न काय? आणि उत्पन्न नाही तर तुम्ही खाणार काय? यांच्या काय दारूच्या आणि पाण्याच्या याच्या भरोशावर राहणार का? मित्र, हे प्रश्न गंभीर स्वरूपाचे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये कुठेतरी त्यांना कळलं पाहिजे देशामध्ये काय चाललंय. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जस्टिस चलमेश्वर यांनी पत्रकार परिषद घेतली दिल्लीमध्ये आणि त्यांनी सांगितलं देशाची लोकशाही धोक्यामध्ये आहे असं आमचं मत आहे. त्या सरकारकडून हस्तक्षेप एवढा चाललेला आहे. जस्टिस कुरियन जोसफ जे दिल्लीचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते, त्यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर ते म्हणाले आमच्या कोर्टात सुद्धा हस्तक्षेप वरून चाललाय की काय आम्हाला भीती वाटायला लागली. म्हणजे विचार करा, सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश सुद्धा जर स्वतःला असं वाचतो, असं वाटतं त्याला की माणसं असं चाललेलं आहे. देशातली सीबीआय, देशातली पोलीस हे परेशान आहे, रोज नवीन आदेश आहेत, ह्याला पकडा, ह्याला घाला, ह्याला ह्याच्यावर कारवाई करा, इन्कम टॅक्सच्या रेड रोज पडतायत. मला सांगा, इन्कम टॅक्सचा रेड काय झालं?
हा हा भाजपवाला आहे की काय? असेच भाजपवाले बी. चिंता करू नका, आपण काळजी घेऊ, चिंता करू बस. त्यामुळे देशामध्ये आज सीबीआयची अवस्था ही, न्यायाधीशांची अवस्था ही, शेतकऱ्यांची अवस्था ही, पत्रकाराला लिहू शकत नाही. देशद्रोहाचा गुन्हा आहे पत्रकार. आता मला सांगा, तुम्हाला मला मुद्दाम सांगायचंय, मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसले यांनी आरक्षण जाहीर केलं, कुठे मिळालं अजून? आदेश काढला की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत नोकरीचा आदेश तुम्ही करू नका, थांबवा. का सांगितलं बाबा? लोकांना खोटं काय बोलला तुम्ही? नोकरीचा आमिष दिला तुम्ही, सरकारी नोकरी मिळाली नाही, आरक्षणाचं काही अंमलबजावणी झाली नाही. अठ्ठावन्न मोर्चे काढले, लहान लहान मुलं मराठा समाज सगळे पाच पाच दहा दहा लाखाचे मोर्चे राज्यात निघाले, शंभर तरी पोरं मेली असतील याच्यामध्ये आरक्षण तुमच्या या आंदोलनामध्ये. काही घेणं देणं नाही, गप्पा मारल्या, काही केलं. धनगरांना सांगितलं आरक्षण देतो, धनगरांचं आरक्षण काही काही झालं नाही. लिंगायत समाज समाजाला सुद्धा अशा पद्धतीने फिरवण्याचं चालू आहे की लिंगायत समाजाचे सुद्धा कुठल्याही प्रश्नासंदर्भामध्ये मुख्यमंत्री सवय कशी, आता आलं त्याला हो आहे, नाही कोणालाच नाही, आलं त्याला हो, तुम्ही सांगितलं झालं, तुला सांगितलं झालं, तू मागणी झाली, अरे झाली झाली, अंमलबजावणी आहे काय? राज्याचा मुख्यमंत्री खोटं बोलतो, देशाचा प्रधानमंत्री खोटं बोलतो. अरे एकेकाळी देशाच्या पंतप्रधानांनी अनाऊन्स केलेला एखादा निर्णय, जाहीर केला निर्णय की काळ्या दगडावरची रेष आहे की शंभर टक्के अंमलबजावणी झालीच पाहिजे, देशाच्या पंतप्रधानाचं एवढं नाव लौकिक होतं. राज्याचा मुख्यमंत्री, आम्ही मुख्यमंत्री दोनदा होतो राज्याचा मुख्यमंत्री, आम्ही घेतला निर्णय, आम्ही कधी फिरवला नाही, निर्णय घेतला म्हणजे घेतला. आणि ह्यांचे निर्णय, एक निर्णय घेतला तर अठ्ठावन्न जिल्ह्यानंतर काढतात, आजचा निर्णय असा, उद्याचा निर्णय तसा, परवा ही चूक होती, परवा सुधारली, म्हणजे एका निर्णयाला पन्नास फाटे फोडण्याचं काम हे करतात. तर सरकार चालवता येत नाही या मंडळींना, या मंडळींना सरकार चालवता येत नाही. आणि मित्र, ह्याच्या पलीकडे ह्याच्या पलीकडे विचार जर केला, महात्मा गांधीच्या फोटोवर सुद्धा गोळा झाडण्याचं काम यांचं होतं. म्हणजे आश्चर्य, बघा परवा जयंती झाली महात्मा गांधी, पाहिलं टीव्हीवर तुम्ही पाहिलं असेल, महात्मा गांधींच्या फोटोवर गोळ्या झाडतात. संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे ते संविधान जाळले जाळतात. हे कधी ऐकलं होतं तुम्ही? देशाचं संविधान म्हणजे तुमचं बायबल, कुराण, गीता या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पण मित्र हो, उद्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, मी सर्व आपल्या सर्वांना उद्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज रामनवमी, रामनवमीच्या शुभेच्छा देतो. एकीकडे सांगत असताना आपण पाहतोय की आपलं संविधान सुद्धा जाळण्याची भूमिका घेतात. आणि आज भाजपनी खेळी नवीन खेळलेली आहे मित्र. भाजपला त्यांना माहिती आहे की पाच वर्षाची कारकीर्द एवढी बेकार झाली की लोकांना आता भाजपला मतदान द्यायची इच्छा नाही आहे.
लोकांना माहिती झालं, माहिती भाजपला मतदान मिळणार नाही तर मग काँग्रेसला मिळू द्यायचं नाही, आणि काँग्रेसला मिळू द्यायचं नाही मग काय करायचं? वंचित आघाडी. ही वंचित आघाडी म्हणजे भाजपने उभ्या केलेली वंचित आघाडी आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, मतदान खराब करा, काँग्रेसचं कमी करा आणि फायदा भाजपचा करा, अशा प्रकारची खेळी आहे. आणि म्हणून गावातल्या मला मागासवर्गीयांना विनंती करायची, गावातल्या गरीब माणसाला विनंती करायची, गावातल्या धनगर समाजाला विनंती करायची, वंचित आघाडीचा उमेदवार निवडून येणार नाही. पण वंचित आघाडीला यासाठी उभं केलंय की काँग्रेसला मतं मिळू नये, काँग्रेसची मतं कमी करा, म्हणजे फायदा कोणाचा? भाजपचा. फायदा भाजपचा. हा उद्योग जर होणार असेल तर मला सांगा, माझी चूक आहे का? बाबा, मी प्रकाश आंबेडकरांना पाच वेळा भेटलो. किती वेळा? पाच वेळा. आणि मी सांगितलं या आपल्या बरोबर आपण एकत्र राहू, बाकीच्या लोकांनी एकत्र राहू, तुम्हाला दोन जागा घ्या, चार घ्या, सहा घ्या, आठ घ्या, तुम्हाला जागा मी आम्ही बसून ठरवू आपण काय करायचं. पण त्यांनी काय आमचं ऐकलं नाही. का ऐकलं नाही मला कळालं नाही. आम्हाला वाटलं की यांचं काय भाजपचं काहीतरी संबंध आलेला आहे, पण आमचं ऐकत नाही. भाजपचं ऐकलं, आमचं ऐकलं नाही. भाजपला शिव्या घालतात, मतं कोणाला त्यांना दिली तर फायदा कोणाचा आहे? त्यांना मतं म्हणजे फायदा भाजपचा, सरळ हिशोब. आमचा वाटा कमी झाला तर घाटा काँग्रेसचा आणि वाटा भाजपचा. हे सगळं कार्यक्रम हा जो आखल्या गेला आहे त्या बाबतीमध्ये कुठेतरी आपण विचार केला पाहिजे मित्र हो. हे सगळं कटकारस्थान जे झालेलं आहे याला केवळ आणि केवळ हे भाजपवाले जबाबदार आहे मित्र, लक्षात ठेवा. आणि म्हणून मला मांजरमच्या लोकांना हात जोडून विनंती करायची, आपण समजदार आहात, आपण जागरूक आहात. या या मैदानावर अनेक सभा होतात, अनेक पक्षाच्या सभा होतात, पण निर्णय घेत असताना आपला निर्णय चुकला. तुम्ही मला मोठं केलं, राज्याचा दोन वेळा मुख्यमंत्री केलं, मंत्री केलं, तुमचा पालकमंत्री होतो, आणि ही सगळी पार्श्वभूमी असताना तुम्ही मला पुढे मोठं करायचं का, हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. बस, मला अजून याच्यामध्ये काही सांगायचं नाही. दुसरा तिसरा माणूस हा नांदेडचं भलं करणारा माणूस नाहीये. सगळा रेकॉर्ड पहा, पाच वर्षात पाच पक्ष झाले, पाच पक्ष, पाच वर्षात पाच पक्ष झाले. माझ्या जन्मापासून एकच पक्ष आहे, ते काँग्रेस पक्षाचा आहे मित्र, दुसरा कुठला तिसरा पक्ष नाही. आणि त्यामुळे ज्यांना आपल्या भागाशी काही देणं घेणं नाही, ज्यांना फक्त दुश्मनी करून निवडणुका लढवण्या कशासाठी, अशोक चव्हाणला विरोध करायचा आहे, एवढाच कार्यक्रम आहे. कुठे कार्यक्रम आहे, कुठे काही करण्या इतपत तयारी आहे, कुठे करण्याची शक्ती आहे, किमान वरच्या सभागृहात जाऊन दोन शब्द इंग्रजीची किंवा हिंदी जरी बोलता आले तर मी राजकारण सोडून द्यायला तयार आहे, मला मित्र सांगितलं पाहिजे. त्यामुळे मला वाटतं की अधिक यांच्याबद्दल काही व्यक्तिगत मला बोलायचं नाही. हे विषय खूप आहेत, वेळेची कमतरता आहे, परंतु या सगळ्या गोष्टीचं लक्षात घेता मित्र आपण विचार करायचा आहे. माझी विनंती आहे, मला आपण काम करायला संधी द्या. काँग्रेस पक्षानिशाने पंजा आहे, पंजावर बटन दाबा आणि मला आशीर्वाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.